आपण भरपूर वेळेस बघतो की जॉब लागल्यानंतर सगळ्यात पहिले सॅलरी अकाउंट ओपन होतं आणि बँकवाले त्यांना क्रेडिट कार्ड देतात. मी अशी एक्झाम्पल पाहिले की काही मुलं खूप चांगला यूज करतात क्रेडिट कार्ड, बट काही क्रेडिट कार्डमुळे म्हणजे जी अमाऊंट असते ते फेडण्यासाठी मग पर्सनल लोन घ्यावं लागतंय, इथपर्यंत वेळ आलेली आहे.
हं. हं.
तर तुम्ही काय सांगाल क्रेडिट कार्ड या मुद्द्यावर?
अहो, काही नाही, बरेचसे लोक आहेत, त्यामध्ये मी पण एक काही वर्षापूर्वी होतो.
ओके.
सात क्रेडिट कार्ड माझ्याकडे पण होते आणि सातही क्रेडिट कार्डमध्ये मी काय करायचो, एव्हरी टाईम इकडून तिकडून इकडून तिकडून ते म्हणतो ना की जम्बलिंग करायचं आणि पगार पुरायचा नाही.
हां, हां, हां.
ही सिच्युएशन बऱ्याच वर्षापासून चाललेली आहे अँड it's a trap की तुमच्या खिशामध्ये पैसे नाही आहेत आणि तुम्हाला खर्च करणं करायला लावणं हा एक एक प्रकारचा बँकेने केलेला ट्रॅप आहे.
ओके. हं. हं, हं. बरोबर आहे.
पण क्रेडिट कार्ड कोणी वापरावं? ज्याला माहिती आहे की त्याला कसं वापरायचं आहे, राईट? ज्याला गरजच नाही क्रेडिट कार्डची त्याच्या पॉकेटमध्ये क्रेडिट कार्ड असावं.
हं.
नावडेज माझ्याकडे क्रेडिट कार्ड्स आहेत, बट आज माझे जे पेमेंट होतात हे माझ्या कंपनीच्या अकाउंटमधून होतात किंवा सेव्हिंग अकाउंटमधून होतात. क्रेडिट कार्डचा वापर रेअरली होतो, ज्यावेळेस मला काही इंटरनॅशनल पेमेंट्स करायचे असतील त्यावेळेस होतात.
हं.
पण यंग मुलांना प्रॉब्लेम काय होतो की क्रेडिट कार्ड दिल्यानंतर त्यांचे जे इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन असतात की झटपट मला आयफोन घ्यायचा आहे, हा डिस्काउंट लागला आहे, तो डिस्काउंट लागला आहे, तर ते ग्रॅटिफिकेशन त्यांना अवॉइड करणं टफ होऊन जातं.
हं, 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 हं. <chuckles> हं, हं.
आणि दोष यांना नाही देऊ शकत, त्यांची फायनान्शियल लिटरसी फार वीक असल्या कारणाने त्या जाळ्यामध्ये ते सहज ओढले जातात. आणि मग या क्रेडिट कार्डच्या जाळं इतकं मोठं असतं की आयुष्यामधले पाच दहा पंधरा वर्ष पण लोकांचे पाठीमागे येतात आणि ते क्रेडिट कार्डचे लोन फेडत असतात. एका क्रेडिट कार्ड कंपनीसाठी किंवा बँकेसाठी आयडियल क्लायंट कोण आहे तुम्हाला सांगू? जो फक्त दर महिन्याला त्याचा मिनिमम अमाऊंट देईल आणि बाकीचं इंटरेस्ट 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 चढत राहील.
ओ, बरोबर.
हे लोकांकडे आमच्याकडे अशा केस स्टडीज आहेत की पाच वर्षापासून तो फक्त त्याचं ई एम आय भरतोय आणि प्रिन्सिपल जेवढं त्यांनी घेतलेलं तेवढंच आजही आहे. ही सर, सिच्युएशन आहे.
असे एक्झाम्पल्स आहेत.
N number of case studies आहे. रादर दॅन दर घरामध्ये पण असू शकते, यंग जनरेशन असेल तर क्रेडिट कार्ड जे वापरतात ते.
बरोबर.
तर स्पेसिफिकली यंग जनरेशन आजची डायनॅमिक आहे, एनर्जेटिक आहे, यांना फायनान्शियल लिटरसीची पहिली गरज आहे जे पंचवीस ते पस्तीस एजमध्ये आहेत.
एक्झॅक्टली. बरोबर.
कारण यांना जर ट्रॅपमध्ये आणलं ना तर सिस्टमला माहिती आहे की हे ब्रोक होणार, यांची जबाबदारी त्यांच्या आई वडिलांवरती येणार, यांची जबाबदारी त्यांच्या आई वडिलांवरती आल्यावरती त्यांचे आई वडील पण ब्रोक होणार.
हं. हां. बरोबर.
म्हणजे एक एक जनरेशनला ब्रोक करणं, एक एक सायकलला ब्रोक करणं हे सिस्टमचं काम आहे. मग यासाठी आपलं काम आहे की आपल्याला फायनान्शियल लिटरसी वाढवणं गरजेचं आहे.
एक्झॅक्टली. बरोबर आहे. क्रेडिट कार्ड पण चांगल्या पद्धतीने यूज केले जातात.
हो,
जसं तुम्ही सांगितलं सर की इंटरनॅशनल ट्रान्झॅक्शनसाठी.
डेफिनेटली
त्याच्यानंतर एअरपोर्टवर पण अ, जर तुम्हाला माहिती असेल तर चांगला यूज करता येतो. म्हणजे ज्यांना यूज करायचं माहिती आहे की कसं आपण क्रेडिट कार्डचं यूज केल्याने अ, तिथे आपल्याला फूड, त्याच्यानंतर लिकर वगैरे या गोष्टी चांगला एक डिस्काउंट त्याच्यात मिळू शकतो.
डेफिनेटली तुम्हाला बेनिफिट्स मिळतो, पेट्रोल भरताना मिळतो, पण शेवटी तेच आहे ना की क्रेडिट कार्ड कसं वापरायचं हे माहिती असेल तर ते तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर. गरजेचं आहे.
तुम्ही मला मोठा चाकू दिला, मला वापरायचं कसं आहे ते माहीत नाही आहे, तर इधर मी बोट कापेन नाही तर माझा गळा चिरेन.
हं. माहीत नाही. हं. एक्झॅक्टली.
बरोबर.
तुम्हाला ते वेपन्स कसे वापरायचे ते तुम्हाला माहिती पाहिजे.
माहिती पाहिजे. आणि सर, तुम्ही जो इम्पोर्टंट पॉइंट सांगितला ना, मिनिमम ड्यू जो असतो, तर त्यावर जास्त लोकं घुटमटले जात आहेत सध्या.
हं.
म्हणजे त्यामुळे जास्त क्रेडिट कार्ड अ
त्या त्यामध्येच जास्त जातात, कारण खूप सारे ऑफर्स असतात. एव्हरी सिंगल डे सकाळी उठल्यावरती काही ना काहीतरी डिस्ट्रॅक्शन येतं, काही ना काहीतरी अ, पैशाची जबाबदारी येते.
हं. राइट. हं.
त्यावेळेस क्रेडिट कार्ड यूज केलं जातं.
बरोबर आहे. राइट.